नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ड्रेसला लटकन कसे करतो कपड्याचे, दोरी लावून घ्यायची आहे. दोरीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चेक करू शकता. कपड्याचीच दोरी बनवलेलं आहे. तर हे जे साईडचे आपले कपडे तुकडे निघतात, म्हणजे गळ्याचे किंवा आर्मोलचे ह्या साईडचे, तर तो कपडा घ्यायचा आहे. तर हा इकडून 5.5 आहे आणि हा इकडून किती आहे, बरोबर 5.5 आहे. तर हे दोन असे कट करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या साईजनुसार हे करू शकता, म्हणजे तुम्हाला कसं हवं आहे. ह्याच्यात लहान मोठे लावणार आहेत आपण. तर हा व्यवस्थित भाग कट करून घ्यायचा, चौकोन यायला पाहिजे पूर्ण बाजूनी. पण आता कधी कधी आपल्याकडे थोडासा गळ्याचा आकार तो देताना राऊंड येतं, तर ते चालून जातं. तर हे बघा, असं फोल्ड करायचं आणि हे आपली एक लटकन, म्हणजे हे दोन झाले. त्यानंतर हेही भाग घ्यायचा आहे आणि जो कट केलेला आहे त्याचा सेम निघतो का पाहायचं आहे किंवा त्याच्यापेक्षा मोठा निघतो का ते पाहायचं आहे. तर हाही सेमच निघतो आहे किंवा कदाचित किंचितसा त्याच्यापेक्षा छोटा निघेल. तर हे असं आधी कट करून घ्यायचं आहे, माप ठेवलेलं आहे त्यानुसार. आणि हे साईडचं तुम्हाला कुठं क्रॉसेस वाटत असतील तर हे इकडचं हे कट करून घ्यायचं आहे. त्यापेक्षा थोडासा हा कमी निघेल. जे आपण जे दोरीचे लटकन रेडीमेड आणतो किंवा कपड्याचे करतो, त्याच्यात हा ह्याच्यापेक्षा किंचितसा कमी आहे. हे चार भाग निघाले, म्हणजे आपले दोन दोरी आहेत, दोन दोन चार लटकन झाले. त्यानंतर इथं छोटासा एक काढायचा आहे आपणाला. तर हे पाहायचं ही बाजू किती आहे आणि हे असं क्रॉस ठेवायचं आहे. तर लटकनमध्ये तुम्ही खूपसे डिझाईन करू शकता. म्हणजे तुम्हाला विकत आणलेलं कोणाकोणाला ती डिझाईन हे होत नाही किंवा त्याच्यातलं रंगत येत आहे, बऱ्याच जणांना ते नको असतं. तर कपड्याचं सुंदर असं तुम्ही लटकन करू शकता. तर हे असे आपण लटकनचे कटिंग करून घेतले व्यवस्थित. हे बघा, दोन, हे त्यापेक्षा साईज मोठी आणि हे असे, तर आपले 6 हे केलेत. मी जो ड्रेस शिवला आहे तो ड्रेस मी तुम्हाला दाखवते. हे अशी दोरी करून घेतली, हे असं खेचलं तर तुमच्या लक्षात येईल. क्रॉसमध्ये ही कपड्याची दोरी करायची आहे आणि पातळ अशी ही दोरी तयार होते. तुम्हाला दोरीचा व्हिडिओ पाहायचा असेल ह्याचाच तर रिप्लाय करा, मी त्याचाही बनवेन. आणि हे आता ह्याच्यानंतर ह्याला काय करायचं आहे, जी साईज मोठी आहे ही छोटी बाजूला काढून ठेवायची, त्यानंतर ही साईज आहे आणि ही आहे. तर आपणाला साईजनुसार करायचं असेल तर हा सगळ्यात मोठा खाली घ्यायचा आहे, त्यानंतर कमी 1 इंचेचा तो घ्यायचा, मग त्यानंतर हा घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी हा प्रकार जो आहे असा फोल्ड करायचा आहे आणि इथे असे ठेवायचं आणि ह्याला शिलाई करून घ्यायची. तर मी तुम्हाला दाखवते शिलाई करताना. आता हा असा फोल्ड करून घेतला आहे आणि ह्याला अशी डबल शिलाई करायची आहे इथून. आणि इथे जो आहे हा भाग हा असा फोल्ड करायचा आहे, त्यानंतर ह्यालाही डबल शिलाई करायची. तर हा एक बाजू लावून झाले. त्यानंतर दुसरी दोरी घ्यायची आहे, ज्या दोन दोऱ्या लावल्यात आपण त्याला ही जी दुसरी आहे ही लटकन जी आहे ती अशी फोल्ड करायचा आणि हे असं लावून घ्यायचं आहे. आणि इथे सुरुवातीला आपण डबल टेबल शिलाई करून टक करून घेतो व्यवस्थित. हा परत फोल्ड करायचा इकडे, हा हे जे कॉर्नर निघालेत आणि त्याच्यावरती शिलाई घ्यायचं. हे असं लावून झाल्यानंतर हे असं सरळ करायचं. त्यानंतर ही जी दुसरी आहे लटकन तयार करायची ते त्यालाही असं फोल्ड करायचं आणि त्यानुसार हे तुम्ही कितीचं गॅप घेऊन करणार आहे ते पाहायचं आहे. इथे तुम्ही हे लटकन इतका गॅप करून हा तर हा जो आपण गॅप घेतो ते ह्याही दोरीला तितकंच यायला पाहिजे. तर आता हा दुसरा मी लटकन ह्याचा करून घेते. त्यानुसार दुसऱ्याही बाजूला सेम करून घ्यायचं आहे. सरळ करायचा भाग आणि त्याच्यानुसार हा इतका झाला की इथे बरोबर मापानुसार तुम्ही दुसरं लटकन लावायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण खूप सुंदर असे लटकनचे डिझाईन करू शकतो. ह्याला वेळ लागतं, त्यामुळे ह्याचे चार्जेस पण थोडेसे एक्स्ट्रा होतात. फक्त लटकनच लावायचं असं वाटतं, पण ह्याला वेळ भरपूर जातो. लटकन लावून झालेत. हा तिसरा छोटा सगळ्यात वरती तो आत्ता मी लावून घेते. जो गॅप आहे, डिझाईन आहे ते लक्षात ठेवायचं आहे, कारण एकसारखे दोन्हीही बाजूनी यायला पाहिजे. तुम्ही जे डिझाईन करता त्याच्यामध्ये खूप बारीक बारीक अशा गोष्टी असतात की ते लक्षपूर्वक करावं लागतं. त्याला मॅचिंगसुद्धा असतात, परत खराब होण्याचं काही चान्स नसते ह्या लटकनमध्ये. सगळ्यात ह्याचा हा उपयोग आहे.
ती बाजू झाली एक पूर्ण. मी हे असंच घेते, तुम्ही टेपने पण मार्किंग करू शकता, कारण रेग्युलर हे काम आहे तर मला जमतं. एक अंदाज येतो की आपण किती प्रॅक्टिस करत गेल्यानंतर की ह्या लटकनमध्ये ह्या डिझाईनमध्ये किती गॅप हवा आहे. ह्याच्यात काम करताना गडबड म्हणजे दोरी किंवा धागा जो आपला असतो तो अडकला जातो. हे बघा, हे असे लटकन तयार झाले. आता ह्याच्यात काय झालं, मशीनमध्ये हे काम करताना हे आपण काही करताना हे अशी गडबड होते. मी व्हिडिओ आहे तसाच शक्यतो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की काय अडचणी येतात. आता हे परत व्यवस्थित करावं लागेल. इथं जिथं दोरी तुटली ती व्यवस्थित परत म्हणजे शिवून घ्यायचं आहे. तर आपले अशा पद्धतीने मस्त असे ड्रेसचे लटकन तयार झाले. मी तुम्हाला पूर्ण दाखवते मेन व्हिडिओमध्ये, तर तुम्ही चेकआउट कराच. आणि ह्याच्यामध्ये पहा, तर सिंपल असे आपले लटकन तयार झालेत. आमचा कॅमेरा हलतोय तर गडबड नाही व्हायला पाहिजे. हे अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की किती मस्त असे सुंदर असे लटकन दिसत आहेत. हे असं खाली ते ठेवून दाखवते मी तुम्हाला. खूप सुंदर लटकन तयार झालेत. आणि असं ब्लाऊजला ह्याला खूप खूप वेगवेगळ्या डिझाईनने तुम्ही करू शकता. तर हा आजचा व्हिडिओ फक्त लटकनचा जो असे आपण कपड्याचे करतो त्याचा होता. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.